माझ्यासारखा सगळ्याच गृहिणींना रोज सकाळी उठल्यावरती हा प्रश्न पडतच असणार की आज नाश्त्याला बनवायचं काय. रोज आपण कितीही वेगळ्या प्रकारचा नाश्ता जरी बनवला ना तरी दुसऱ्या दिवशी हा प्रश्न पडतोच की आज नाश्त्याला बनवायचं काय. तर अजिबात टेन्शन घेऊ नका, घ्या फक्त एक वाटी रवा. अगदी बरोबर एक वाटी रवा वापरून आपण एकदम पौष्टिक आणि टेस्टी असा नाश्ता बनवणार आहोत, तेही दोन वेगळ्या प्रकारचे. तर चला लगेच सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचा आहे एक वाटी रवा. तर इथे मी रवा घेतलेला आहे, बारीक किंवा जाड कुठलाही रवा तुम्ही वापरू शकता. आणि रवा तुम्हाला तुमच्या आवश्यकतेनुसार घ्यायचा आहे, तुम्हाला जास्त हवा असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. आणि आता यामध्ये आपल्याला दही घालून घ्यायचं आहे अर्धी वाटी. आणि आता आपला हा नाश्ता अजून हेल्दी आणि पौष्टिक बनवण्यासाठी यामध्ये आपल्याला काही भाज्या घालून घ्यायच्या आहेत. अगदी बारीक बारीक चिरून ह्या भाज्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्हाला भाज्या घालायच्या आहेत. जर तुम्हाला भाज्या काही आवडत नसेल तर त्या तुम्ही स्किपसुद्धा करून घेऊ शकता. तर इथे मी लाल शिमला मिरची, हिरवी शिमला मिरची, थोडासा कांदा आणि गाजर अगदी बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. त्यात एक मिरचीसुद्धा घेतलेली आहे, ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. बारीक चिरायची म्हणजे ती दाताखाली येत नाही आणि मुलांच्याही लक्षात येत नाही की यामध्ये भाज्या आहे आणि मुलंसुद्धा ते आवडीने खातात. तर यामध्ये मी बघा भाज्या घालून घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आपल्याला एकदम पाणी घालायचं नाही, थोडंच पाणी घालून घ्यायचं आहे. तर एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये घालून घेऊया आपण पाणी. थोडं थोडं घालून घ्यायचं आहे, एकदम मिक्स पाणी करायचं नाही आहे त्यामध्ये. तर थोडंसं पाणी मी अजून यामध्ये घालून घेतलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवायचं आहे, म्हणजे यातलं जे पाणी आहे ते रवा पूर्ण सोक करून घेईल आणि रवा व्यवस्थित भिजेल. तर हे आपण दहा पंधरा मिनटं असंच ठेवूया. तर दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत, रवा अगदी व्यवस्थित भिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता पाणी सगळं त्याने सोक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अजून थोडंसं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. मीडियम असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर थोडं थोडं पाणी घालून घेऊया यामध्ये आणि व्यवस्थित हलवून मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे कोथिंबीर. तुमच्याकडे फ्रेश ताजी ताजी कोथिंबीर असेल तर तुम्ही ती घालून घेऊ शकता. इथे माझ्याकडे बऱ्याच वेळा मी स्टोअर करून ठेवलेली असते कोथिंबीर सुकवलेली, ती यामध्ये मी घालून घेणार आहे. कोथिंबीर, कढीपत्ता आणि पुदिना मी हे बऱ्याच वेळा स्टोअर करून ठेवते, कारण अडीअडचणीच्या वेळेस आपल्याला हे वापरता येतात. तर यामध्ये मी घालून घेतलेले आहे कोथिंबीर आणि कढीपत्ता. चवीनुसार घालून घ्यायचं आहे मीठ. आणि यामध्ये आपल्याला अर्धा चमचा इनो घालायचा आहे. तुम्ही सोडासुद्धा वापरू वापरू शकता यामध्ये. तर मी यामध्ये घालून घेतला इनो. यावरतून थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा इनो ॲक्टिवेट होईल. आणि आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये फिरून घ्यायचं आहे, जास्तही हलवायचं नाही आहे, यातलं आपल्याला एअर अजिबात घालवायचं नाही आहे, त्यामुळे हलक्या हाताने थोडंच हलवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे आणि आप्यांचं जे भांडं आहे ते मी ते गॅसवर ठेवलेलं आहे. त्यावरतून घालून घ्यायचं आहे तेल, सगळीकडे व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि छान तापून घ्यायचं आहे, जे म्हणजे आपण जे बॅटर यामध्ये घालणार आहोत ते बॅटर याला चिकटणार नाही.
तर व्यवस्थित तापून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित तेलाने त्याला ग्रीस करून घ्यायचं आहे सगळीकडनं. आता यामध्ये बॅटर घालून घेऊया आपण, पण लक्षात ठेवा पूर्ण भरायचं नाही आहे या साच्यांमध्ये, अर्ध अर्ध घालून घ्यायचं आहे आणि थोडी जागा अशीच रिकामी ठेवायची आहे फुलण्यासाठी, म्हणजे व्यवस्थित हे अप्पे आहेत ते व्यवस्थित फुलतात. तर तुम्ही पाहू शकता अगदी अर्धा ते पाऊण चमचा यामध्ये मी घालून घेत आहे, पूर्ण भरत नाही आहे. आता दोन ते तीन मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती झाकण ठेवून आपल्याला हे अप्पे व्यवस्थित दोन्हीही बाजूनी शिजवून घ्यायचे आहेत. अधनंमधनं झाकण काढून आपल्याला ते चेकसुद्धा करायचे आहेत. तेल घालायचं आहे त्याला बाजूने, म्हणजे ते व्यवस्थित दोन्हीही बाजूनी शेकतात आणि अजिबात आतून कच्चे राहत नाही. टूथपिकच्या मदतीने किंवा लाकडी चमच्याच्या मदतीने तुम्हाला हे पलटून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित पलटले जातात आणि छान शेकले गेलेले आहेत. याच पद्धतीने आपण सगळे हे अप्पे उलटे करून घेऊया, पलटी करून घेऊया आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून दुसऱ्या बाजूनी शेकून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता इथे आपले हे अप्पे अगदी मस्त झालेले आहेत. दुसऱ्याही बाजूने आता आपण चेक करून पाहूया की व्यवस्थित शेकले की नाही ते. तर हे अप्पे अगदी व्यवस्थित तयार झालेले आहेत. तर एका प्लेटमध्ये आपण हे अप्पे काढून घेऊया आणि हे अप्पे तुम्ही चटणी किंवा सांबर कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता, अगदी मस्त लागतात. तर इथे मी हिरवी चटणी केलेली आहे नेहमीप्रमाणे ओलं खोबरं आणि फुटाण्याच्या डाळीची. तर इथे सगळे तयार केलेले अप्पे एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत. त्याचबरोबर ही चटणी आहे ती सुद्धा या प्लेटमध्ये मी सर्व केलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असे आपले हे अप्पे तयार झालेले आहेत. अगदी छान असे शेकले गेलेले आहेत आणि मस्त असा गोल्डन रंग आलेला आहे आणि त्याबरोबर ही चटणी अगदी सुंदर लागते. जसं मी सांगितलं की मी नेहमीप्रमाणेच ओलं खोबरं आणि फुटाण्याच्या डाळीची ही चटणी तयार केलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सांबरसुद्धा बनवून घेऊ शकता. तर मस्त आपले हे झटपट असे पौष्टिक हेल्दी टेस्टी अप्पे ते तयार केलेले आहेत. तर चला आपण लगेच दुसरा पदार्थ बनवून घेऊया. तर त्यासाठी तवा मी इथे तापायला ठेवलेला आहे, आधीच त्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता या बॅटरमधलं थोडं थोडं बॅटर आपल्याला या तव्यावरती घालून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जर पातळ हवा असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून घेऊ शकता. मी इथे जरा जाडसरच बनवणार आहे, जसं उत्तप्पा किंवा चिला असतो त्याप्रमाणे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं पाणी मिक्स करून पातळ असा बनवू शकता. आता यावरतून आपल्याला ठेवायचं आहे झाकण दोन मिनिटासाठी. एक वाफ आली की झाकण काढून आपल्याला या बाजूनी तेल घालून घ्यायचं आहे आणि दोन्हीही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अप्पे बनवायला जेवढा वेळ लागतो ना त्याच्यापेक्षा अगदी कमी वेळ लागतो आणि कमी वेळामध्ये एकदम टेस्टी असा हा नाश्ता तयार होतो. आणि आपण हा नाश्ता रवा आणि काही भाज्या वापरून बनवलेला आहे, त्यामुळे एकदम पौष्टिक आणि टेस्टी आहे. तर तुम्ही नक्की बनवा आणि जास्त वेळही लागत नाही, कमी साहित्यामध्ये तयार होणारा एकदम हेल्दी आणि पौष्टिक असा नाश्ता आहे. तर दोन्हीही बाजूनी तेल लावून आपल्याला हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे.
तर इथे आपला हाही उत्तप्पा तयार झालेला आहे. तुम्ही याला रव्याचा उत्तप्पा किंवा चिलासुद्धा म्हणू शकता. तर मस्त असा तयार झालेला आहे, दोन्ही बाजूनी अगदी व्यवस्थित शेकला गेलेला आहे. आणि हा उत्तप्पा किंवा चिला बनवण्यासाठी तुम्हाला नॉनस्टिक पॅनची गरज नाही, कुठल्याही तव्यावरती तुम्ही अगदी मस्त तयार करून घेऊ शकता. सुरुवातीला थोडंसं तेल लावून अगदी व्यवस्थित असं गरम तापून घ्यायचं आहे, तुम्हाला गरम करून घ्यायचं आहे आणि मगच त्यावरती हा चिला घालून घ्यायचा आहे किंवा उत्तप्पा घालून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित तयार होतो. तर आधी जसा बनवला तसाच दुसराही इथे मी उत्तप्पा बनवून घेणार आहे. दोन मिनिटाकरता वाफ काढायची आहे आणि व्यवस्थित असा मस्त उत्तप्पा दोन्ही बाजूनी आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपले रव्यापासून दोन वेगवेगळे टेस्टी नाश्ते तयार झालेले आहेत, अगदी हेल्दी आहेत आणि पहा किती छान दिसत आहेत. चटणी मी इथे एकच वापरलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार चटणी इथे वापरू शकता किंवा बनवून घेऊ शकता. तर पहा अगदी मस्त असा हा आपला, अ, रव्याचा उत्तप्पा तयार झालेला आहे आणि, अ, अप्पे तर अगदी मस्त दिसतात, छान असा गोल्डन रंग आलेला आहे आणि हे उत्तप्पे किंवा चिला जे आहे तेही अगदी मस्त तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा हा नाश्ता एकदा घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला ना तर एक लाईक लगेच करा, त्याचबरोबर भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. आणि हो, असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.